वाळवा विधानसभा मतदारसंघात होणार देशातील सर्वात मोठा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुकाध्यक्ष प्रवीण माने व युवा मोर्चाचे इस्लामपूर शहर अध्यक्ष सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली नमो चषक 2024 अंतर्गत देशातील सर्वात मोठा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव थोड्याच दिवसात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात होत आहे. समाजातील युवक, युवती, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांच्यासाठी ही स्पर्धा घेतली असून या चषकामध्ये खो खो, कबड्डी, रनिंग, कुस्ती इत्यादी क्रीडा प्रकार व पाककला, रांगोळी स्पर्धा, चित्रकला, नृत्य स्पर्धा इत्यादी सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत 19,000 स्पर्धकांची नावे नोंद झाली असून ही स्पर्धा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावामध्ये होणार आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे. पाहुयात.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथे. आज आपल्या बरोबर आहेत वाळवा तालुका भाजपाचे युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीण माने सर. आज आपण पाहतोय की नमो चषक 2024 या ठिकाणी संपन्न होत असताना त्याची तयारी कशी आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी केलेली आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज नमो 2024 हा जो चषक आहे त्याचं स्वरूप काय असेल?
देशातील सर्वात मोठा क्रीडा महोत्सव राबवण्यात येत आहे आणि आपलं भाग्य म्हणावं लागेल, हा क्रीडा महोत्सव सगळ्यात पहिल्यांदा देशामध्ये महाराष्ट्रात चालू होतोय आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या तालुक्यामध्ये चालू होतोय. नमो चषक हा खेळाला वाव मिळाला पाहिजे, खेळाडू तयार झाले पाहिजेत, यासाठी हा नमो चषक आपल्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली हा नमो चषक आपण आयोजित केलेला आहे. हा नमो चषक संपूर्ण इस्लामपूर मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. 16 इव्हेंट या क्रीडा महोत्सवामध्ये आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित केलेले आहेत. यामध्ये युवा असतील, तरुण असतील, युवती असतील, महिला असतील, ज्येष्ठ असतील, सर्वजण यामध्ये सहभागी होऊ शकतात. असा हा युवा नमो चषक आयोजित करण्यात आलेला आहे.
या चषकासाठी वाळवा विधानसभा मतदारसंघातील जनतेचा किंवा खेळाडूंचा कसा रिस्पॉन्स आहे?
5 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी चालू झालेली आहे. आता आज अखेर 19,000 नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि यापुढेही लोकांचा प्रतिसाद पाहता आम्ही पुढे वेळ दिलेला आहे. 60 ते 70 हजार लोक सहभागी होतील असा आमचा अंदाज आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद लोकांच्याकडून या स्पर्धेसाठी मिळत आहे.
तर आपल्या बरोबर आहेत इस्लामपूर शहरचे भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष क्षितिज पाटील भैया, यांच्याशी आपण संपर्क साधतोय. सर नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज युवा मोर्चाच्या वतीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या वतीने 2024चा हा नमो चषक या ठिकाणी संपन्न होत आहे, त्याचं नेतृत्व आपण करत आहात इस्लामपूर शहरचं, तर ते कशा पद्धतीने आपण या ठिकाणी राबवणार आहात?
जिल्हाध्यक्ष आपले सगळ्यांचे नेते निशिकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नमो चषक 2024 इस्लामपूरमध्ये आयोजित केलेला आहे. त्यामध्ये 16 प्रकारचे विविध खेळ आहेत, काही मैदानी खेळ आहेत, महिलांसाठी पाककला, संगीत, मेहंदी, रांगोळी अशा मध्ये घेतलेले आहेत. लहान मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपण चित्रकला, गायन, नृत्य याचाही त्यात समावेश केला आहे. म्हणजे पाहता आलं तर लहान मुलापासून ज्येष्ठांच्या पर्यंत ज्यांना याचा लाभ घेता येईल असे खेळ आपण याचा करून घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपण नमो चषकचे आयोजन इस्लामपूरमध्ये करत आहोत.
आज आपण पाहतो नमो चषक हा इस्लामपूर शहरामध्ये संपन्न होत असताना त्या ठिकाणी असणारे ग्राउंड्स वगैरे असतील किंवा जे पाककला आहे अशा कोणकोणत्या ठिकाणी ते संपन्न होणार आहे?
पाककलासाठी आपण नाट्यगृह किंवा आपण खुलं नाट्यगृह इथे घेतो आहे. मैदानी खेळ आपण ताकारी रोड खुलं नाट्यगृह इथंच आपण आयोजन करतो आहे. जसं जसं आयोजन होत जाईल तसं तसं सगळ्यांना कळवण्यात येईल.
आता आपल्याकडे 19,000च्या आसपास रजिस्ट्रेशन झाले सरांनी सांगितलं, तर पुढे अजून लोकांना तुम्ही आव्हान काय कराल? जे खेळाडू आहेत, जे महिला आहेत, जे पुरुष आहेत, युवक आहेत, युवती, त्यांच्यासाठी आव्हान काय कराल सहभागासाठी?
मी सगळ्यांना एकच आवाहन करतो की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचे आपले सगळ्यांचे लाडके नेते जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रात पहिल्यांदा आपल्या तालुक्यात मतदारसंघात नमो चषकचं आयोजन करण्याचा सौभाग्य मिळालेलं आहे. तर सगळ्यात जास्त यामध्ये सहभाग महिलांनी, विद्यार्थ्यांनी, युवक आणि युवतींनी यात करावा अशी मी सगळ्यांना आवाहन करतो आणि या नमो चषकचा आपण लाभ घ्यावा.
नमस्कार, मी अमोल अशोक खोत, नमो चषकचा इस्लामपूर विधानसभा मंडळाचा मी या स्पर्धेचा संयोजक म्हणून मला माझी यात आमचे नेते निशिकांतदादांनी निवड केलेली आहे. ह्या स्पर्धा ह्या आमच्या पूर्ण मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये इस्लामपूरच्या होणार आहेत. ह्या स्पर्धेस आम्ही नाव नोंदणी सुरुवात केली आहे 5 तारखेपासून. आज अखेर आता प्रवीण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 19,000 नाव नोंदणी झालेली आहे. आमची अपेक्षा आहे की आम्हाला ह्या नोंदणी 70,000 पर्यंत जातील. त्या अनुषंगानं आम्ही आज सर्वांना असे एक आव्हान करतो की आम्ही ह्या मतदारसंघातील सर्व युवक, युवती, खेळाडू, महिला वर्ग किंवा शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांनी ह्या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात ह्यात सहभाग नोंदवून आपल्या उरुण ईश्वरपूर त्याचप्रमाणे इस्लामपूर मतदारसंघाचं नाव लौकिक ह्या पूर्ण महाराष्ट्रात करावं, आपल्या मतदारसंघाचं नाव ह्या पहिल्या 5 मतदारसंघांमध्ये यावं, यासाठी आपले जे नेते आहेत निशिकांतदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण या स्पर्धांचं आयोजन करत आहोत. त्याच्यामध्ये रस्सीखेच असेल, मैदान खेळामध्ये रस्सीखेच आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, व्हॉलीबॉल आहे, परत नंतर सायकलिंग आहे, मॅरेथॉन आहे, तुमच्या सांघिक सांस्कृतिक खेळांमध्ये पाककला असेल, गायन असेल, नृत्य असेल, मेहंदी आहे, त्याचबरोबर लहान मुलांसाठी चित्रकला, बुद्धिबळ या अशा विविध प्रकारचे आपण 16 स्पर्धांचा स्पर्धा प्रकार आपण ह्या नमो चषकच्या माध्यमातून आपण ह्या इस्लामपूरमध्ये आपण राबवत आहोत. त्याचप्रमाणे आपण जी एक नमो चषकची प्रमुख बॉडी एक नियुक्त केलेली आहे ती दादांच्या मार्गदर्शनाखाली इथं काम करेल. दादा त्याचे अध्यक्ष असतील. त्याचबरोबर जे प्रकार आपण खेळले जाणार आहे 16 प्रकार, त्या 16 प्रकारांच्या पण आपण परत नंतर उपसमित्या प्रत्येक संयोजक नियुक्त केलेले आहेत. त्याप्रमाणे आपण जे जे खेळ प्रकार असतील त्याचे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे, आपल्या आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून असू दे किंवा इतर आपल्या ज्या खेळांचे असोसिएशन आहेत त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत त्या खेळासाठी असणारे नियम, त्यासाठी असणारी पारितोषिकं आणि त्यासाठी असणारे ठिकाण आणि दिनांक हे आपण लवकरात लवकर आपण ह्या माध्यमातून आम्ही तुम्हाला लवकरच कळवू. आपण तरी पुन्हा एकदा आवाहन करतो की आम्ही युवा मोर्चाच्या माध्यमातून असेल किंवा निशिकांत दादांच्या माध्यमातून असेल की ह्या स्पर्धांसाठी आपण जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग घेऊन या स्पर्धा चांगल्या दर्जाच्या होतील, उत्कृष्ट होतील आणि आपल्या आपल्या मतदारसंघाचं नाव हे महाराष्ट्रातील पहिल्या 5 मतदारसंघांमध्ये कसं येईल याचा आपण सर्वांनीच प्रयत्न करू. या स्पर्धेसाठी युवक तालुका युवक बॉडी तर काम करते, शहर युवा बॉडी काम करते, त्याचबरोबर अजित पाटील क्रीडा प्रकोष्ठचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष ते त्यांची पूर्ण टीम ह्यामध्ये आपल्याला सहकार्य करते. विविध हे जे असोसिएशन आहेत, जे आपण कबड्डी, खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, सायकलिंगच्या असोसिएशनची पण आपल्याला पूर्ण मदत होते. त्यांच्या माध्यमातून आपण काटेकोर नियमावली, योग्य नियमावलीतून आपण या स्पर्धा घेणार आहे. ह्यात कोणताही दुजाभाव किंवा कोणताही बेशिस्तपणा नसणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण ह्या स्पर्धा आपण ह्या पार पाडणार आहोत. तरी आपण सर्वांनी ह्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन ह्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं हीच विनंती. धन्यवाद.
तर आपण पाहिलं या ठिकाणी आपल्या बरोबर होते भाजपाचे वाळवा तालुका अध्यक्ष युवा मोर्चाचे प्रवीण माने सर, तसेच इस्लामपूर शहरचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सतेज पाटील भैया, तर यांनी नमो चषक 2024 बद्दल जी काही माहिती होती आपल्याला दिलेली आहे. यामध्ये आपण पाहतो की देशातील सर्वात मोठा क्रीडा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना क्रीडा आणि सांस्कृतिक हे दोन्हीही बाजू या ठिकाणी भाजप सरकारच्या वतीनं हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करत आहेत. भविष्यामध्ये या स्पर्धा वाळवा तालुक्यामध्ये आणि मला वाटतंय की देशातील जे 5 मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त सुरुवात जोरदार होणार आहे ते वाळवा तालुका विधानसभा मतदारसंघातून. या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील, भोसले दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व होत असताना सर्व कार्यकर्ते पूर्णपणे सज्ज झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो युवक व युवा मोर्चाचा जो क्रीडा महोत्सव आहे, सांस्कृतिक महोत्सव आहे, हा अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार असल्याचं आव्हान आणि यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असंही आव्हान या कार्यकर्त्याकडून करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन निरकार बंदेस, नितीन वाजंदे, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.